हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आज आहे अनंत चतुर्थी. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. गणपती बाप्पांचं विसर्जन आणि दहा दिवस कसं गेलेत, खरंच खूप भारी गेले. हे जे दहा दिवस होते एवढं पॉझिटिव्ह, एवढं एकदम वेगळं आनंदाचं वातावरण होतं जिकडे तिकडे. संध्याकाळची दुपारची आरती सगळीकडे. दोन दिवस तर आम्ही महाप्रसाद घेतला. आमचे ते सार्वजनिक मंडळ आहे तिथे दोन वेळेस, एक गुरुवारी आणि काल होतं, तर आम्ही तिथे महाप्रसादाचा लाभ घेतला. आणि बऱ्याच साऱ्या गोष्टी तिथे छोट्या छोट्या मुलांचं वेशभूषा वगैरे सगळं काही काही होतं, चित्रकला स्पर्धा, रील्स स्पर्धा, सगळ्या गोष्टी मी बघितल्यात, पण मी जास्त वेळ तिथे थांबली नव्हती. तर चला आज छानपैकी आज बर बाप्पा चाललेत आणि मला आज वेळ मिळतोय गणपती बाप्पासाठी मोदक करण्यासाठी. तर मी म्हणाले होते की मी गुरुवारीच्या आसपास करेन, पण तेही मला जमलं नाही. तर म्हटले आज निवांत करूया, वेळ आहे माझ्याकडे. जेव्हा ऑफिसला जाते तेव्हा काही गडबडीत करण्यापेक्षा मी आता निवांत करू शकते, म्हणजे तेवढंच मला ताण पण पडणार नाही आणि बाकीच्याही सगळ्या गोष्टी होतील. आयुष बघा मागे काहीही खेळतोय. चला पहिला आता दुपारचे बारा वाजलेत, सगळं माझं आवरून झालंय, देवाची पूजा, आयांशचं सगळं माझं माझं आणि पावभाजी करून घेते, कारण दीपकला आता दीपक एक संध्याकाळचा पाच वाजता जाईल ड्युटीला, त्याच्यामुळे म्हटली चला आता पावभाजी करूया. आणि मग निवांत दुपारी जेव्हा आयांश झोपेल ना तेव्हा मला निवांत मोदक वगैरे करायला मिळेल, मग तेव्हाच प्लॅन करणार. आणि मग संध्याकाळी बाप्पाला आणि ते जे आमचं सार्वजनिक मंडळ आहे तिथे सुद्धा नैवेद्य दाखवेन, घरच्याही देवाला नैवेद्य दाखवेन आणि मग आम्ही खाऊ.
मी तुमच्याशी बोलत असताना मी अ बोलते ना अ, तेव्हा ना आयंश पण माझी कॉपी करत होता की मम्मा अ असू दे. सकाळी दीपक आला होता, म्हणजे नाईट शिफ्ट करून आला होता, तर तो झोपला आहे आणि आम्ही मस्त उठून पहिला नाश्ता केला. दीपक आयंशला चॉकोस वगैरे दिले, घरातली थोडी क्लिनिंग केली, कारण आठवडाभर म्हणजे ऑफिस वगैरे होता. आणि गेल्या रविवारी मग मी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेली होती ना, तेव्हा पण काही घराची क्लिनिंग वगैरे करायला मिळालं नव्हतं. तर म्हणजे तसं डीपली वगैरे करत नाही, बाकी रेग्युलर केर काढणं, जळमाटं काढणं हे सगळं रेग्युलर असतंच असतं. त्यामुळे ते पहिलं उठून केलं, त्यानंतर नाश्ता केला आणि नंतर म्हटले चला आज मस्त असं एकदम निवांत स्वयंपाक करायचा आहे. तसंही तो लेट उठणार होता, म्हणून म्हटली चला पटकन आपल्यासाठी पावभाजी करूया, कारण पावभाजीचं ना सामान जे काय होतं ना माझ्याकडे होतं, म्हणून उठली होती ना तेव्हा पहिले सगळे ना भाज्या बॉईल करून ठेवल्या होत्या. कॅप्सिकम होती, त्यामध्ये एक मोठा असा ना मी हे घेतला होता, बीटरूट घेतलं होतं, तर ते सुद्धा त्याच्यामध्ये टाकलं होतं. माझ्या मैत्रीण म्हणाली होती की त्याच्यामध्ये ना कलर थोडा थोडा चेंज होतो, तर त्याच्यासाठी मी घेतलं होतं. आणि तसंही ना आयांश म्हणजे मुलांसाठी ह्या सगळ्या भाज्या थोड्या थोड्या पोर्शनमध्ये जाणं गरजेचं असतं. प्रॉपर भाजी वगैरे खात नाही, मग हे असं मला काहीतरी करावं लागतं. मग ती मिक्स भाजी असू दे किंवा मग खिचडी असू दे, कधी पुलाव असू दे किंवा मिक्स पुलाव असू दे किंवा मग पावभाजी, मग ह्या ज्या सगळ्या मिक्स भाज्या असतात ना तर त्या जातात आयंश म्हणजे आयंशच्या पोर्शनमध्ये. तर ते फ्लावर, बटाटा, कॅप्सिकम, फरसबी, गाजर आणि बीट होतं, असं मिक्स करून मी ते बॉईल करून ठेवलं होतं. आणि ह्याला ना मिक्सरमधून मी काढलं होतं, कारण मग कसं.
ते तोंडाखाली नको यायला, नाही तर मग कसं आयंश काढत राहील. लागलीच मी सगळं माझा किचन ओटासुद्धा पुसून घेते, कारण मग बाजूबाजूला तेलाचे जे छिट्टे उडलेले असतात ना, तर ते खराब दिसतं, इवन व्हिडिओमध्ये सुद्धा खराब दिसतं. आणि मग स्वयंपाक करताना कसा एकदम ओटा कसा क्लीन असला पाहिजे, तर तिथे जे माणूस काम करतं ना त्याला काम करण्याचं म्हणजे स्वयंपाक बनव बनवण्याची इच्छा निर्माण होते. आणि छान क्लीन असलं की बरं वाटतं, फ्रेश वाटतं आपण स्वयंपाक करत असताना. तर तोपर्यंत माझी भाजीसुद्धा झाली होती, कांदासुद्धा मी ते कापून घेतला होता. आणि मला इथे ना लिंबू लागतो, दीपकला लागत नाही लिंबू. आणि मी म्हटली माझ्यासाठी अर्धा लिंबू कापून घेऊया. तर ती दोघी गेले होते छान पाव आणण्यासाठी. आणि मी मी गेली होती पाव वगैरे बघायला, पण आज अनंत चतुर्थी म्हणून एक दोन दुकानं बंद होती. मग मी आय दीपकला म्हणाली तू उठ, आम्ही मग त्याच्या उठायची वाट बघितली, दोन दोन वाजले होते. तर त्याला म्हटली बेकरीमधूनच घेऊन ये. आणि नशीब बेकरीमध्ये सुद्धा होते, नाही तर त्यांचा काहीतरी असं बेक करण्यासाठी असं काहीतरी एक टाईम शेड्यूल असतो, तर त्या दरम्यानच बेक होतात. जर आपण गेलो आणि तिथे नसतील तर मग झालं घोळ झाला असा मोठा. तर असो आम्ही तो गेला होता तेव्हा एकदम छान असं एकदम गरम गरम फ्रेश होते. मला माझ्या बऱ्याच सबस्क्रायबरनी सांगितलं होतं की ताई तू पाव शेकवत जा, असे मध्ये कट करून त्याला पाव शेकवत जा. तर मी आयंशला नेहमी तुपाचे पाव देते, तूप लावून शेकून देते. आणि आमच्यासाठी आम्ही प्लेनच वरूनच हे करतो बघा, असं ठेवते आणि त्याच्यावरती थोडंसं तेल सोडते आणि त्यानंतर मग त्याला छानपैकी शेकून घेते. असं बरं वाटतं, कुठे ते खेळत बसायचं किंवा काय, आमच्या दोघांसाठीच असतं त्याच्यामुळे. आणि आम्ही बटर वगैरे लावत नाही, कारण आम्हाला फक्त भाजीच्या वरती बटर लागतो. आणि असंच केलं तर मग बटर पुरणार नाही, तो पुरून पुरून महिन्याचा आणलेला असतो, तो आपल्याला खायचा असतो. मग तो कधी डोसे वगैरे बनवले, कधी मग पावभाजी केली, तर त्याच्यासाठी बटर आम्हाला पुरून पुरून लाव खायचा असतो. त्याच्यामुळं आता ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत खऱ्या शेअर करते. मला जर याच्यामध्ये खोटं वगैरे बोलायचं असेल तर मी अशी बोलली असेल की नाही भरपूर बटर असो आम्ही मस्त पावाला लावून खातो किंवा भरपूर टाकतो, नाही. बऱ्याच अशा गोष्टी मी मोजून मापून आणते आणि त्याच मला पूर्ण महिनाभर वापरायच्या असतात. असंच मी माझं महिन्याचं जे काय असं ना करत असते. तर आता तिघांनासुद्धा वाढून घेते. आईशी बघा मस्ती वगैरे चालली. आम्ही ते बघतोय कोणते कोणते गणपती बाप्पांचं विसर्जन होतं आहे, म्हणजे गिरगाव चौपाटीला. मला सुट्टी होती, विचार केला होता की घरी जावं वाळकेश्वरला, पण नको, ती लोकं सगळी आता नुकतीच गावावरून आली होती, तर त्यांचीसुद्धा गडबड असेल, ती लोकंसुद्धा थकलेली होती, दोन दिवसापूर्वीच आली होती. आणि मला माझी सुट्टी म्हणाल ना तर मला ती असं कुठेतरी बाहेर जाऊन वेस्ट करायची नव्हती, कारण मागचं रविवारी म्हणजे हे झालं होतं, लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेलो होतो ना, तेव्हा ती सुट्टी गेली होती. म्हणून म्हटली चला आपण ह्या सुट्टीला आराम करूया. छान दोन तास झोपली, दीपक गेला त्याच्या ड्युटीला. आणि संध्याकाळी मस्त असं मोदक करायचा बेत ठरला होता, कारण मी आणि आयुषच होतो, म्हटली निवांत करूया. दोन तीन तास छानपैकी झोपली. खोबरं छान असं किसून ठेवलं होतं आणि इथे मी गूळ होता तर त्याचं ना अशा बारीक बारीक त्याला कापून घेते आहे, म्हणजे चांगल्यापैकी वितळेल वितळेल. आणि माझी ताई येणार होती, पण तिच्या घरी काहीतरी म्हणजे घरी पाहुणे वगैरे आले म्हणून मग ती नाही येऊ शकली मला हेल्प करण्यासाठी. तर म्हटली ठीक आहे आपण थोडं मोजकंच करूया. म्हणजे माझं ठरलं होतं की पूर्ण अख्खा नारळ करायचं करायचा.
जेवढं काही मोदक बनतील तेवढे. पण मी त्यातलं थोडंसं किसलेलं होतं ते काढलं, कारण आपल्या रोजच्या भाज्यांसाठी लागतंच मला. तर मी थोडंसंच अर्धा किलो होतं ना, तर पाव किलोचंच पीठ होतं ते भिजत ठेवलं, म्हणजे गरम पाण्यामध्ये त्याला उकड काढून घेतली होती आणि मस्त त्याला ना छान असं पळी त्याने चांगलं त्याला मिक्स करून घेतलं होतं आणि दहा ते पंधरा मिनटं ते झाकण लावून त्याला मस्त असं वाफू देणार आहे.
चांगली वाफ दिलेली आहे, तर देवाची बत्ती करते. बरोबर पावणे सात वाजले. गणपती बाप्पांच्या म्हणजे जायची तयारी सगळी आजूबाजूला चालू आहे. तिथे दोन मंडळं आहेत, तर तिथे सगळी असं चालू आहे. अकरा वाजता इकडनं निघतील, पण आतापासून त्यांची तयारी चालू आहे, कारण सगळ्यांचं असं हळूहळू हळूहळू डी जे वगैरे किंवा असं ते वाजायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता आयांशला आता मी खाऊ दिलेला आहे, देवबत्ती करून घेते. तोपर्यंत माझं जे काही पीठ आहे छान मस्त वाफून जाईल. आतल्या आत ते जे काही वाफेत आहे ते छान होईल. त्याला छान मळून घेऊ आणि मस्त निवांत तिथे बसू. आता तुम्ही म्हणाल मी सगळं केलंय का, तर नाही, सगळं नाही केलं. मी माझ्या तब्येतीची काळजी घेत जेवढं मला जमेल, म्हणजे जो मी नारळ आणला होता तर तो थोडा किसला पूर्ण, पण त्यातलं थोडंसं मी ठेवून दिलं, माझ्या भाज्यांना लागतं तर ते केलंय. आणि थोडंसं पीठ आहे, अर्धा किलो पीठ होतं तर त्याचं मी अर्ध केलं, म्हणजे पाव किलोच्या ह्याच्यामध्ये बनणार आहे. तर मग ते थोडे बनले तरी काही हरकत नाही. चला आता एक दहा पंधरा मिनिटानंतर मग पीठ मळायला सुरुवात करूया, त्याच्यानंतर आपले मोदक तयार होतील. पटापट मला मळायचे कमी आहेत, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही. त्यानंतर स्वयंपाक पण करायचा आहे. दीपक गेला त्याच्या ड्युटीला, तो डायरेक्ट सकाळी येईल. चला.
मी जे सारण बनवलं होतं ते माझी क्लिप थोडी मिस झाली होती, म्हणजे शूटच झालं नव्हतं. तर मी त्याच्यामध्ये ना तूप आणि खोबरं असं छानपैकी मी भाजून घेतलं होतं, वेलची पावडर आणि जायफळ, आणि त्यामध्ये ना मी गूळ जो किसून ठेवला होता तो त्याला ॲड केला आणि दहा पंधरा मिनटं जरा एकदम मध्यम आचेवरती त्याला मी छान असं भाजून घेतलं होतं आणि मस्त असं सारण तयार झालं होतं. त्याच्यानंतर बघा हे पीठ मस्त मळून घेतलं होतं वाटीच्या साहित्याने, कारण त्याच्या कडा असतात ना तर त्याला चीर पडते. आणि मी हे करत नाही, वर्षातून एकदा दोनदा केलं तर करते, नाही तर हे सगळं बोलतात ना <laughs> निवडा करायचा प्रयत्न करत नाही. पण मला करायचं होतं, आज सुट्टी होती आणि मोदक गणपती बाप्पा पूर्ण दहा दिवस झाले तरी पण आम्ही मोदक खाल्ले नव्हते, म्हटली करूया आपण. तर अय्यांशला तरी मी ना इथे वाटी करून बघते होते का होते का, तर ते बऱ्यापैकी झालं. म्हटली चला प्रत्येकाचे गोळे करून घेऊया, म्हणजे पटापट आपल्याला करता येईल. आणि बघा आयांश पण किती एक्सायटेड आहे. हो, आम्ही नाही खाल्ले मोदक, पण आयांशने मोदक खाल्ले होते, कारण आमच्या बिल्डिंगमध्ये तीस आमच्या बिल्डिंगमध्ये ना गणपती बाप्पा बसतात ना, तर त्यांच्या घरी तो जाऊन ना मोदक खाऊन यायचा. तेव्हा तो बोलत होता की मम्मा तू मोदक करतेस का? त्याला मोदक बोलत नव्हता तो, मोनक मोनक बोलत होता. म्हणजे त्याचा जो शब्द होता ना तो मोदक नाही मोनक. त्याला वाटलं की हे तयार झालं आहे म्हणून म्हटलं की मम्मा मी खाऊ का, मी मम्मा खाऊ का? म्हटली नाही अजून त्याला शिजायचं बाकी, त्याच्यानंतरच तू खा. तर आता त्याने पण एक असं गोळा घेतला होता आणि तो त्याचा करण्याचा प्रयत्न करते. मी त्याला करू देते, वेस्ट करेल किंवा काही करेल, पण तो बिझी राहील. आणि बघा तो पण टाकण्याचा प्रयत्न करतोय, तर त्याला मी म्हणते की आयुष नको, तू वेस्ट करशील, एंडिंगला आहे ना शेवटचं ते तुला मी देते. आणि शेवटचे मला चार पाच अजून करायचे होते, त्याच्यामध्ये पेशन्स नव्हते की.
आणि त्याला पण करायचं होतं ना, तर त्याला म्हणाले होते शेवटी कर, तर अजिबात न तयारच नव्हतं. बघा मस्त असे अकरा मोदक मी करून घेतले. मला काही एवढं येत नाही, पण मी प्रयत्न करत असते. वर्षातून एकदा करते ना, त्याच्यामुळे थोडंसं ना त्याच्या ज्या पाऱ्या आहेत ना त्या पाडणं थोडं कठीण होऊन जातं, पण छान होतात मोदक. आतलं सारण वगैरे आणि मस्त पीठ शिजलं वगैरे ना तर मोदक खूप छान लागतो. तर आता मी हे माझ्याकडे काही पात्र वगैरे नाही आहे, इडलीचं पात्रामध्ये मग काय होऊन जातं की आतमध्ये ठेवायला भांडं वगैरे मिळत नाही, म्हणून मी इथे कढईमध्ये पटकन वाफवून घेते. एक पंधरा ते वीस मिनटं छानपैकी वाफवून घेईन. तसंही पीठ माझं उकड आलेली होती, एकदम छान उकड आली होती. तर त्याला आता एक पंधरा ते वीस मिनटं वाफवून घेतलं ना की बरं पडेल, म्हणजे देवा देवाला नैवेद्यसुद्धा होईल आणि आम्हाला खायला. आणि बघा हे मी काल रात्री ना पाया पडून आले होती देवाच्या, तेव्हा हे मी पाण्यामध्ये ठेवून गेलं होतं आणि पूर्णपणे चोवीस तास ते बाहेरच तसं होतं. मला वाटलं लागली पूर्ण वाट, म्हणजे आता मला पुन्हा खर्च येईल वगैरे. खूप जुनं माझं घड्याळ आहे आणि ते मला आता वाटलं की दगा म्हणजे झालं माझ्याकडनं पाण्यामध्ये, पण नंतर कळलं की ते वॉटरप्रूफ आहे. मला माहितीच नाही माहितीच नाही की एवढी वर्ष मी वापरते घड्याळ आणि ते वॉटरप्रूफ आहे हे माहितीच नाही. असो जाऊ दे. त्यानंतर मग मी इथे मस्त माझे मोदक वगैरे छान शिजले होते, म्हणजे उकड झाली होती. आणि आता इथे जेवणाची तयारी करून घेते होते, तोपर्यंत ते थंड होत आहे. तर हे मी काजू होते दोन दिवसापूर्वी बॉईल करून ठेवले होते, त्याची सालं काढून घेते आणि त्यानंतर म्हटली स्वयंपाक करूया. आणि थोडं पीठ ना उरलं होतं ना, त्याच्या दोन छानपैकी भाकऱ्या करून घेतल्या. म्हणजे आज डाळ भात, काजूची भाजी आणि भाकऱ्या. बघा आयंशने हे चारीचे चारी मोदक म्हणजे देवाला प्रसाद दाखवला, बाजूची ताई होती तिलासुद्धा मी दिलं आणि मी पण खाताना माझ्याशी ते, ते माझ्याकडनं त्याने ओढून घेतलं. मला लपून लपून खावं लागते, आता त्याला ते सुद्धा हवं होतं. तर बघा आमचा बोका एवढा छोटा असला ना तरी एकदम बदमाश आहे. एवढे भारी झाले होते मोदक की काय तुम्हाला सांगू, भर खरंच खूप भारी वाटलं. कमी केले होते तसे दीपकला मी ठेवले होते दुसऱ्या दिवशीसाठी, पण तो खाईल म्हणजे त्याला चुकलं होतं ना त्याच्यामुळे. तर बघा मस्त असे भाजी करून घेतली होती आणि मोदक, डाळ आणि जे पीठ उरलं होतं तर त्याच्या मी दोन भाकऱ्या करून घेतल्या होत्या. आयंशला पण तेच भरवणार होतं. आणि ही बघ अशी माझी थाळी झाली होती. देवाला नैवेद्य वगैरे दाखवून झाल्याच्यानंतर आम्ही खातो, आमची पोटपूजा करतो आहोत. कसलं भारी झालं होतं, मस्त भारी झालं होतं. खरंच असं वाटत होतं की अजून जास्त करायला पाहिजे होतं, पण बो-, बोलतात ना कमी आहे तेवढं त्याच्यातच मन समाधान, अ, करून घ्यावं.
हा व्हिडिओ मला एडिट करायला खूप वेळ लागला होता, कारण ऑफिसची कामं बरीच सारी होती, त्याच्यामुळे हा कदाचित व्हिडिओ लेट जाईल. सो ठीक आहे तरी पण.
मोदक खाते मी, कसलेही भारी झाले, भन्नाट झाले. आयुषला सगळे खाऊन मोकळा झाला. मी जवळपास त्याने चार मोदक खाल्ले, त्याच्या पुढे मी त्याला दिलेच नाही आहे, दीपकसाठी ठेवले. आणि, अं, बस काजूची भाजी, भाकरी, डाळ भात एवढंच केलेलं आहे. देवाला, देवाला नैवेद्य दाखवला. कदाचित माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल कारण बाहेर आवाज येतोय. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, भरभरून कमेंट करा, भरभरून लाईक्स करा. चला पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आनंदी राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. चलो बाय.